आ वा रे वा. <laughs> आ आता आली गाडी रंगात.
जमला का बाबा?
एवढा खास नाही जमू राहिलं तुला ते.
जमला नाही?
हा हा.
किती भारी वाजवलं मी ना.
असं वाजवून नाही जमत ते. गाणं घेतो मी, गाण्यावर तुला जमतं का पाहू बरं.
म्हणा गाणं.
<laughs> ओ जावा केसामधी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा, बघून घ्या नवा नवा नखरा.
का बरं जमलं की नाही?
आपल्याला ना खालच्या गल्ली गल्लीत जाणं होतं, तू वरच्या गल्लीत घुसून गेला <laughs> बोईमधून, <laughs> त्याच्याला चक्कर पडला तो.
हा, वरची गल्ली.
ये बाय तसं नाही ते. मी एकदा वाजवून जाऊ तुला आता हो.
पण तु- पण तुम्ही ते उलट घेतलं ना.
<laughs> डाको राय रे. ये बाय. नवा केसा मंदी गजरा,
असं आहे का ते?
फिरताना गजऱ्यावर नजरा. हा जमतय?
जमतंय.
पण नवा केसामधी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. असं वाजायला पाहिजे ते. कितदार सांगा तुले.
बर, जमतं बाबा. तू मला एक काम करा, मला ना वावराचा नाही, तुम्ही वाजून घ्या, वाटलं मी संध्याकाळी घेऊन जाईन ते.
हा हा कारण नको सांगू ना. तू का शिकशील रे बघ रे माझ्यासारखं.
नाही बाबा, मला वावरात जाणे ना बाबा, मला जाऊ द्या ना घरी.
अरे शिकून सरत पाठाय मी तुझ्या आता.
बाबा, मला आईस्क्रीम घेऊन दे ना.
हा आईस्क्रीम आणि फिस्क्रीमचा लाडणी आडी. <laughs> मला एक सांग, काही सर्दी पडसं झालं तर त्या गोष्टीले कोण जिम्मेदार राहील हे सांग मला.
घेऊन दे ना रे बाबा. मी जिम्मेदार राहीन, तू घेऊन दे मला, चाल.
तू जर राहशील जिम्मेदार याचा प्रमाण झाला बघ तुझ्या आता.
हा,
हे झालं तोंडी तोंडी येत.
घेऊन देणार बाबा, चाल ना.
तुले या पोरग्या दिसतोय का बिचारा सकाळपासून येऊन बसला याठी. चार महिने झाले बाबा गेला गेले. बाबा मला पेटी शिकाडा पेटी शिकाडा, त्याला सकाळपासून पेटी शिकावलो.
पेटीनी ढोलकी म्हणतात रे, ढोलकी.
काय होता ढोलकी शिकाडलो त्या पोरग्याले. हा तुले म्हणलं शिकून घे म्हणलं, ते बोंब पडत तुई.
तुला घेऊन दे नाही का बाबा?
<laughs> होय प्रॅक्टिस कर रहा आम्हाला तमाशा बंडल टाकणार ना.
बाबा मी जाऊ का घरी?
जातोय एक गाणं ऐकून जाय, एक गाणं ऐक.
हम्म, मी घरी नाही भाऊ, मला घरी जाणार.
ड ड ड ड ड ड डा.
पाहणं पडेल, गाड्या गिड्या सांगणं पडते, पॉम्पलेट गिम्पलेट छापणे पडते.
एवढं गवत हो गेले कोण घेणे पलाटी. अ अरे कुकडे <laughs> बोलता रे बाबा तुम्ही तर.
काय बाबा, अरे काय आता ते- हा तुम्ही बी चालले बोलत बोलत कुठे चालले?
<laughs> काय रे बस हे पलाट पाहायला आलतो पण लय गवत आहे तिच्यात.
मारत चालले तुम्ही.
<laughs> घेऊ म्हणलं हजार पाचशे काय ते.
असं आहे का? अरे बापरे, पलाट घेता तुम्ही?
हा पण मग गवत त्याच्या ह्याच्यानं कॅन्सल करलं.
हा बाबा, आता गवत तर राहतच ना बाबा, पलाट म्हटला म्हणजे काय विषय आहे का?
<laughs> काय चालू आहे?
काय नाही बाबा, प्रचार चालू होता आमचा जोरात.
कशाला?
इलेक्शन आहे ना आता.
इलेक्शन नाही का आता?
इलेक्शन आलं बी एवढ्या लवकर आलं?
मग एवढा लवकर म्हणजे आता सीझनच चालू आहे ते.
<laughs> हा मग तुम्ही बिजी असाल बुवा आता,
हा
हा
करा तुमचे काम.
हम्म हम्म मी काका साहेबांना करतोय ना, आपले काका साहेब.
कोणाचा करताय प्रचार? असं आहे का? हा कर रे हो काका साहेबांले चांगलं पुढे ना बरं.
नाही, आप्पा साहेब आहे आमचे.
आप्पा साहेब आहे आता, काका साहेब म्हणतोय.
मग आमच्या आप्पा साहेबाचा प्रचार चालू आहे.
तो क- मी काका साहेबांचा करतोय, तो आप्पा साहेबांचा करतोय.
दोघे अलग अलग पार्टी दे का? असं आहे का?
हा,
अन का रे बापा <laughs> सोबत फिरताय तुम्ही तर.
मग सोबत येता बाबा, प्रचार आम्ही कोणाचा करू, पण आमचं मन एक चांगलं आहे.
आमचं हृदय एक आहे बाबा. प्रचार जरी आम्ही वेगवेगळ्या माणसाचे करत असले तरी आमचं हृदय एक आहे.
<laughs> हृदय एक आहे.
हा हा
<laughs> डायलॉग लय मोठा मारला तुझा, माझ्याकडून एवढा डायलॉग नाही छापाता.
हा, अरे बाबा, हा हा, भेटत राहा.
चाल मग. हा बाप. दिशी लागला एक काट्ट कधी तर चांगला या बाटल्या फेकून ये रे, फेकून ये रे. हं?
काय करताय आप्पा?
देशीच्या बाटल्या अरे कुठे शिलकला होता? हे देशीच्या बाटल्या कधी तर सांगलं तुला फेकून ये रे, फेकून ये रे. चांगल्या वाटतं का त्या पाहुणा रावळे येतात.
आप्पा साहेबाच्या मिटिंगला गेलो होतो ना आप्पा.
आप्पा साहेब, आप्पा साहेब, आप्पा साहेब, आप्पा साहेब, आप्पा साहेब, आप्पा साहेब, आप्पा साहेब.
नाही ना आप्पा, नाही ना, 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 नाही ना.
हा त्या देशीच्या बाटल्या चांगल्या वाटतं गाडी पडेल.
आता तुम्ही पेता आणि मी फेकत जाऊ का आप्पा?
तोंडी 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 तोंडी. हं?
नाही ना आप्पा, नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना बाप्पा.
थकल्या भागल्यावर माणूस एक गोट दोन गोट घेतले तर काही फरक पडतो का रे? फरक पडतो का?
मग तुम्ही ना फेकायचा ना आप्पा, ते तुम्ही फेका ना, मी नाही ना आप्पा, नाही ना,
तू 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 आप्पा साहेबाच्या मागे, आप्पा साहेबाच्या मागे फिरत जाय. हा तो बरबरीचा पोरग्यान दिसत का जयेश?
नाही ना, नाही ना आप्पा.
तो फिरतो का असा आप्पा साहेबाच्या मागे?
तो बी तर फिरतो आप्पा काका साहेबांच्या मागे.
तो बी फिरतोस?
मग
काय भेटतं तुम्हाला असं याच्या त्याच्या मागे फिरून?
आप्पा आम्हाला पक्ष वाढवणं आहे, पक्ष मोठा करणं आहे आप्पा, इमानदारीनं काम करणं आहे आप्पा आम्हाला.
कोणाच्या बी कामात पडतो रे बापा मालिक. लागलं नाही तुला?
नाही आप्पा.
असंच कोणाच्या बी कामात पडा आणि इमानदारीच ठेवा,
हा आप्पा.
पैशाकडे नजर नाही ठेवा.
बर.
पण मग ना एखाद्या टायमाला फालकं बी मारून पहा, द्याचे पन्नास साठ हजार ऊस काढून आप्पा साहेबाचे.
असं का आप्पा? बर.
आपू बी कायसाठी करतो?
हा आप्पा.
तू राजा मेरे बादशाह, एक वाडे के लिए एक वाडा तोड के.
वाडा नाही ते, तुम्ही वाडा म्हणताय ते वादा आहे, वादा.
आ काय वादा का?
एक वाजे गेली. हा.
वादा वाडू काय द्या. एक वादे के लिए एक वादा तोड के तू राजा मेरे बाद.
अ बाबा जरा धीरे ना, लोक दांगोळ करतात बाहेर.
बाहेरचे दागडो करता का शेजारी बाजारी?
मग
एक वादे के लिए एक वादा तोड के, ये वादा है मेरा, मैं वापस आऊंगा.
जाऊ दे, तुले आईस्क्रीम खाणं होती ना?
तुला कधी खाणार रे बाबा आईस्क्रीम?
आईस्क्रीमच खाशील ना?
हा.
मस्त खरी. हे बाय, एक काम आहे पण आपलं.
काय?
<laughs> तुले इथं हे एवढं पाठ कर रे. हो, एवढं इथं आपल्याला एका ठिकाणी जाणं आहे.
काय रे बाबा ते?
काय बिरव हो, तुले असंच असं म्हणणं पडेल तरी चालेल का?
हा, चालेल ना रे बाबा मी.
<laughs> आईस्क्रीम खावाडी तुले अकरा रुपयावाली.
चालेल.
हा मरून पाय बरं वाचून दाखव मला.
हा. बाबा मला म्हणाले की आपल्याला या वेळेस आप्पासाहेबांचं मतदान करायचं आहे. आप्पासाहेब खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. माझे मतदान चालत नाही, नाहीतर मीच त्यांना मतदान केले असते.
शाबास. <laughs> या असं असं आहे ना, तुला तिडी भरून जाव रे. हो, मग मी तुले आपण जाऊ एका ठिकाणी.
कुठे बाबा? चालेल.
हो, मग तुला आईस्क्रीम घेऊन दे मी.
हे घे.
हा चालेल, चाल मग येतो आम्ही.
हा.
हा जाऊ.
ढोलकी घेऊन जातो तुझी आठवणीत.
हा, मी घेऊन जाईन.
ढोलकी येते <laughs> घेऊन जातो.
हा.
चाल, ते वाचलंय नेमन नेमन बोलतो बरं. पाचशे रुपयाचा सवाल आहे. काय करायला झोपते?
काय नाही, झाडू मारत होतो बाबा.
आपलं काय प्रचाराची लायकाच काय काय ते तयाऱ्या गियाऱ्या
जोरात आहे ना बाबा?
असं आहे का?
हो.
बस बटा. अरे बापा रे, पैसा.
जागा बी नाही इकडे सारखा थोडीशी मोका आहे.
तेच म्हटलं गड्या, पोरग्या लयच ह्या अशी आता सध्या धावपळ होत अशी ना ते.
हा, धावपळ चालू आहे ना बाबा.
तब्येत बी लय फेकाली ना, कलर काय पडून गेला.
हम्म हम्म. हम्म.
हा, मला या भेटल ना त्या सोबती तू बरोबर राहतो काय नाही त्याचं.
जयेश काय म्हणे तो?
हा, मला म्हणे काका साहेबांकडे पहा जावं रे यावेळेस, काका साहेब येते म्हणे, आप्पा साहेबांले कोण ऐकतो रे असं म्हणे तो.
नाही नाही, लक्ष ठेवा तुम्ही आप्पासाहेबांकडे.
असं आहे का?
हा.
तोय ना मग मागेच लागला म्हणे आप्पा साहेबांले काय देता, काका साहेबांले मतदान द्या.
ना.
हो, मी वाटलं असतं तुम्हाला पाचशे रुपये देतो अरे, ठीक आहे, तू पाचशे काढून मग हातात टेकावले. हो, मी ना म्हणलं होय पाचशे तू तुलेच ठेव.
हा. हा.
मला कसं आहे तो पोरग्या जवळचा आहे बाया, मला त्याच्यासाठी आप्पा साहेबांले करणं पडेल.
नाही नाही, तो काय मी पण देईन ना, तसं काही नाही.
हा, तू का देऊ शकत नाही पाचशे रुपये?
हा. नाही, पण आप्पासाहेबांकडे लक्ष ठेवा तुम्ही.
<laughs> आप्पा साहेब येते ना हो, आहे द्या पाच एकशे.
हा. आहे ना, आहे ना, पण लक्ष बरं.
कशासाठी आलो मी आणि विश्वासाला आलो ना.
व्यवस्थित व्यवस्थित ठेवा.
नाही रे, पैशासाठी थोडी मतदान करणार आहे मी, पैशाचा काही विषय नाही रे.
नाही, पण ते ते राहू द्या.
हे बाय आप्पा साहेबांलेच करणं हे.
हा हा.
हे पाय उलट या पोरगीले मी रस्त्याला काय बोललो विचारू घे तू. काय बोललो बटा मी तुला?
काय बोलले बेटा?
सांगते बाबा. बाबा मला म्हणाले की आपल्याला या वेळेस आप्पासाहेबांनाच मतदान करायचे आहे.
<laughs> मी तिला पहिलेच बोललो <laughs> म्हणला.
आप्पासाहेब खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. माझे मतदान चालत नाही तर मीच मतदान केले असते.
<laughs> मी तिला तेच सांगलं रस्त्याने.
बर.
<laughs> पाठ करून घ्यायला पाहिजे होतं ना, लोकांना डाऊट होतो अशा.
आहे ना, चला मग.
हा हा, पण लक्ष राहू द्या बरं.
विषय का
हा, कसं आहे, आप्पा साहेबांशिवाय आपल्याला.
नाही हो, आप्पा साहेब आणले.
हा.
हा, ते लोक काय पैसे देतील झाले म्हणजे पाचशे हजार रुपये.
हा, तुम्ही ध्यान ठेवा बरं.
आपल्याला पैशाची गरज नाही. <laughs> चला.
हा, लक्ष द्या बरं.
हा बाप.
नाही हो, त्यांना बोंबलू द्या तुम्ही किती पण. काका साहेबांशिवाय दुसरा आहे तरी कोण? त्यांना तुम्ही बोंबलू द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
<laughs> कार हो, काय चालू आहे?
हा चालेल चालेल. अरे या बाबा, बसा बसा बसा.
बैस पोरी <laughs> बैस, आपल्या भाऊचं घर आहे.
बसा.
<laughs>
बसा बसा. काय तो काय म्हणता, काय चाललं बाकी अजून?
बस भाऊ, आली आठवण, म्हणलं पोरग्याची लय आता सध्या येवत अशी म्हणलं गड्या फिरा फिर.
हा, लक्ष द्या बरं काका साहेबांकडे.
बघ बघ <laughs> सांगायचं काम आहे का?
हा हा, काका काका साहेबांनाच निवडून आणायचं आहे आपल्याला.
अरे उलट विषय देतो, उलट तो पोरग्या भेटला मले त्या बरोबरीचा तो राहत नाही का अजय.
हा हा. कोण? हा हा हा.
<laughs> म्हणे आप्पा साहेबांले विजयी करा.
काय म्हणत होता?
म्हणलं हो तिकडेच ठेवतो, राम राम आहे म्हणलं आपला पोरूनच.
हा हा हा, बरोबर बरोबर सांगितलं तुम्ही, बरोबर सांगितलं.
<laughs> हा ना, घरी आला सकाळपासून डोकं खाऊ आप्पा साहेब आप्पा साहेब.
हा हा.
अरे म्हणलं हो तो पोरग्या काय म्हणेल, <laughs> तो पोरग्या मा एवढा जवळचा.
मग मग मी अशी गद्दारी करू शकत नाही म्हणा त्यांच्याशी.
ते नाही रे, पाचशे रुपये गाडी खिशात होता हो, मा खिशात घालून बाई म्हणलं ये बाय ये दद्दिनी म्हणलं <laughs> काका साहेब तर काका साहेब पैसे घे.
बापरे. हा हा, बरं नाही, तुम्ही बरोबर सांगितलं.
हा, आणि पैसे काय रे म्हटलं पाचशे रुपये आता तू देतोय का तो सोबती देणार नाही म्हटलं.
हम्म. मग आता ते पाच ते का विषय आहे का?
<laughs> नाही पैसे घेश आता काही हे नाही आपलं, आपण काका साहेब म्हटलं देणार आहे ना, पैशासाठी थोडी मतदान करतोय आपण.
हे का ना, पैशाचा विषय नाही, लागले तर अजून सांगा. हा मग
<laughs> हा, उलट आहे ना या पोरगीले बी रस्त्यानं काय बोललो विचारू घे, काय बोललो मोठा मी तुला रस्त्यानं?
हा, मी सांगते बाबा.
अं, सांग बरं भाऊले, मी काय सांगेल तुला. <laughs>
बाबा मला म्हणाले की आपल्या या वेळेस काकासाहेबांना मतदान करायचे आहे. काकासाहेब खूप चांगले व्यक्तिमत्व आहे. माझे मतदान चालत नाही, नाहीतर मीच त्यांना मतदान केले असते.
हा हा पाहिलं ऐके.
ना हुशार आहे पोरगी.
हा, मी तिला तेच दोन तीन दिवस झाले तेच सांगतोय, म्हणलं मोठी बी झाली तू तर काका साहेबांनी विसरतो नको.
हम्म, आपण लवकर मतदान कार्ड वगैरे बनवून टाकू दीदीचं.
<laughs> हा, पंधराव्या वर्षीच मतदान कार्ड बनवून टाका तिथं.
लगेच लगेच बनवून टाकू.
<laughs> घोटाळाचा घोटाळा झाला काय तिच्यात.
हा हा, लक्ष ठेवता बरं, आणि बटन वगैरे व्यवस्थित ध्यानात ठेवायचं.
येतो बघ मी हो, कारबटा सांग्याच काय मला.
हा हा, तुमच्यावर भरोसा आहे.
<laughs> चाल मग,
हो चालेल चालेल.
पैशाचं काम नाही होतं वाचतंय, राहू दे चाल.
हा, असू द्या असू द्या असू द्या.
अरे जया, अरे काय बोलला होता रे?
काय?
आप्पा साहेब येणार नाही बुवा. हा, कस काय बोलला होता तू?
मी का बोलला?
हा, आप्पा साहेब येणार नाही कस काय बोलला होता तू?
बोलला.
करे कस काय बोलला होता तू रे?
अरे बापरे, अरे बापरे, बोलला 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 बोलला.
हं? कस काय बोलला होता तू? आप्पा साहेब येणार नाही बुवा. हं? तू हे बाय आप्पा साहेब येईन. तू कस काय बोलला रे? आप्पा साहेब येणार नाही बुवा. जया पाय खाली सोड बरं.
हम्म.
आप्पा साहेब येतील माहिती चांगलं ना तुला मी ना. आप्पा साहेब येतील चांगलं आहे मी ना.
तुला काय बोलवलं मी?
हा?
नाना साहेब नाना साहेब
आप्पा साहेब येतील बोलणार मी तुले. हं? आप्पा साहेब येतील, आप्पा साहेब येतील बोलणार मी तुले. आप्पा साहेब येतील, तू ऐकत का बरं रे? आप्पा साहेब येतील, आप्पा साहेब येतील. अरे बापरे,
अरे जीतेंगे वही जीतेंगे, काका साहेब जीतेंगे.
अजय भाऊ आहे का घरी?
अरे अमोल ये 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 ये, काय म्हणतो?
अरे आपलं ते प्रकरणाचं काम झालं नाही बा.
कोणतं? बस ना, बस बस.
ते तुम्ही सांगाल तर मागे प्रकरणाचं काम करून दे, मी काका साहेबांना फोन लावून सांग.
अरे हा, ते प्रकरण झालं नाही का ते अजून?
हा लावला आता नाही ना, लावा फोन, मी फिरा फिर चालू बा.
अरे देवा, आणि त्यावेळेस कळवलं नाही तुम्हाला अजून?
सांगा तुम्ही म्हणत काका साहेबांना फोन लावून करून देईन म्हणे.
बरं बरं, मी बोलतो काका साहेबांशी आणि कळवतो त्यांना.
हा सांगा ना,
हा काका साहेब, जयेश बोलतोय.
हा बोल रे.
ते अमोलचं प्रकरण होतं ना, मागच्या वेळेस टाकलं होतं ते आपण.
अरे तुला काही समजतं का रे? मी काही इकडे बिझी आहे काय आहे? घडी घडी काय फोन करतो, ठेव लवकर.
बरं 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 बरं, चालेल चालेल.
काय म्हणत होते काका साहेब?
काका साहेब मीटिंगमध्ये व्यस्त आहे.
अच्छा अच्छा,
हां बोलतो म्हणे मी तुझ्याशी नंतर.
बरं बरं, करा म्हणा तेवढं काम म्हणा.
हां ते जा ते झालं की मी तुला कळवतो लगेच.
हो ना, लय फिरायला लय करायला लावलं बा.
हा ना हा ना हा ना.
चालेल मग येऊ?
हो चालेल चालेल, येत राहा.
चालेल. हो हो
हो कळवतो तुला मी अमोल. हा हो हो.
हो.
ओ बापरे, ओ बापरे, आप्पा कुठे गेला गडा? आप्पा हो.
तर काय झालं रे?
आप्पा,
काय झालं
त्या जयची ना आमची मारामारी झाली आप्पा, उपटापटी.
मग? एवढं लागलं का?
हा आप्पा,
कस काय चांगले एकत्र राहता, दिवसभर एकत्र खेळता, लहानपणापासून सोबत शाळेत, आणि एवढ्या भानगडी?
ते ते ना आप्पा साहेबाबद्दल काय माहिती बोलला ना आप्पा.
अरे मग तरी बी काही एवढ्या मारामाऱ्या करणं पडता का?
नाही ना आप्पा, ते ना आप्पा साहेबाबद्दल शब्द ऐकत नाही आप्पा मी असे.
थांब, मी बामची बाटली आणतो घरातून.
लवकर ये आप्पा.
अरे बापरे, ओ बापरे, माझ्या छातीतलं दुखायला लागलं रे.
काय झालं आप्पा? आप्पा काय झालं?
अरे माझ्या छातीत दुखायला लागलं रे.
या या तुम्ही खाटीवर बसा पहिले, बसा खाटीवर.
ओ बापरे,
काय झालं आप्पा?
अरे काय की छाती दुखायला लागली रे बापा.
आप्पा थांबा, मी आप्पा साहेबांना फोन लावतो.
पाय बरं गाडी गिडी
हा आप्पा,
लवकर बोलवा गाडी.
हो कट करताय आप्पा,
डबल लावून पाय रे भाऊ,
कट करताय ना आप्पा?
कोणाला तरी लाव रे भाऊ. मग जयेशला लावून पाय, जयेशला लावून.
आता कोणाला लावू आप्पा? नाही ना आप्पा, त्या जयची मग आताच मारामारी झाली ना आप्पा.
अरे बापा, ते लावून पाय ना, बरं आहे पाय ना रे बाबा.
नाही ना आप्पा. बरं.
ओ बापा रे.
हा लागला आप्पा. हॅलो, अरे जयेश भाऊ, अरे ये रे भाऊ, आप्पाची तब्येत खराब झाली, ये रे भाऊ. हा ये रे भाऊ लवकर. थांब आप्पा येतो जयेश.
काय झालं राजा?
अरे भाऊ, आप्पाला काय की छाती दुखायला लागलं भाऊ.
अरे घे लवकर घे, मी गाडी आणली. चला हा हा, चल.
आणली का आप्पा?
चला काका.
नेमून उतरा आप्पा.
थांबा आता एक मिनिट.
काय झालं आप्पा?
काय आला?
बसा.
अरे चला ना तुम्ही, अरे गाडी आणली मी ना.
इकडे बसा तुम्ही. बस तू दोन मिनिटं इकडे.
काय झालं आप्पा?
बस तू. का रे, तू दिवस रात त्या आप्पा साहेबाभोवती फिरतो आणि तू त्या काका साहेबाभोवती फिरत राहतो. शेवटी कोण कामात येतं रे?
मित्र झाला आप्पा कामात.
आता एवढा टाइम झाला तू फोन लावला आहे त्या आप्पा साहेबाले, एक फोन तरी उचलला का तुया?
नाही उचलला आप्पा, एक फोन पण नाही उचलला.
शेवटी त्या बापाला दुखणं आलं तर कोण उभं राहिलं?
मित्रच उभा राहिला आप्पा.
शेवटी आपले संबंध मैत्री महत्वाची. हा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण आपल्याला आहे ना आपले रिलेशन जपायचे.
नाही बरोबर आहे काका.